एक उत्तम चटणीसाठी फक्त चव महत्त्वाची नसते, त्यामागे असतो एक परिपूर्ण मसाल्यांचा तडका, योग्य प्रमाणात निवडलेली सामग्री आणि एक गुपित ज्यामुळे ही चटणी लज्जतदार बनते. पण तुम्हाला माहित आहे का उत्तम चटणी तयार करायला नक्की काय लागतं? आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत Tushar Masaleच्या विशेष चटणीचं रहस्य. एक किलो मिरचीच्या प्रमाणात कांदा लसूण मसाला चटणी कशी बनवायची? यासाठी तीन प्रकारच्या मिरच्या लागतात. पहिली मिरची म्हणजे ब्याडगी मिरची तीनशे ग्रॅम लागते. त्यानंतर काश्मीरी मिरची आहे ती दोनशे ग्रॅम आणि जवारी मिरची पाचशे ग्रॅम लागते. टोटल अशी एक किलो मिरची लागते आणि ह्या एक किलो मिरचीपासून आपला तीन किलो कांदा लसूण मसाला बनवून तयार होतो. त्यानंतर आता आपण पाहूया खडा मसाल्याचे अचूक प्रमाण. जिरे एकशे पंचवीस ग्रॅम, तीळ एकशे पंचवीस ग्रॅम, धने दोनशे पन्नास ग्रॅम, खोबरे दोनशे पन्नास ग्रॅम, मोहरी पन्नास ग्रॅम, मेथी पंचवीस ग्रॅम, हळकुंड पंचवीस ग्रॅम, बडीशेप पंचवीस ग्रॅम, लवंग दहा ग्रॅम, दालचिनी दहा ग्रॅम, वेल हिरवा वेलदोडा दहा ग्रॅम, बदाम फूल दहा ग्रॅम, जायफळ दहा ग्रॅम, मसाला वेलदोडा दहा ग्रॅम, खसखस दहा ग्रॅम, काळी मिरी दहा ग्रॅम, शहाजिरे दहा ग्रॅम, खडा हिंग दहा ग्रॅम, रामपत्री दहा ग्रॅम, जायपत्री दहा ग्रॅम, तमालपत्री आणि दगडफूल दहा ग्रॅम, त्रिफळ आणि नाकेशर हे प्रत्येकी पाच ग्रॅम. आता उत्कृष्ट मिरची आणि मसाले खरेदी करण्याचे वणवण संपले आहे, कारण Tushar Masale घेऊन येत आहेत चटणीच्या साहित्याचा कॉम्बो पॅक. एक किलो मिरचीच्या प्रमाणात, दोन किलो, तीन किलो असे पाच किलोपर्यंतच्या मिरचीच्या प्रमाणातील हे कॉम्बो पॅक्स Tushar Masaleमध्ये आता उपलब्ध आहेत. तर त्यामध्ये काय काय साहित्य असणार आहे, तर त्यामध्ये मिरच्या आणि खडे मसाले असणार आहेत. आता हा जो कॉम्बो पॅक आपण पाहत आहोत हा एक किलोच्या प्रमाणातील कॉम्बो पॅक आहे. यामध्ये काश्मीरी मिरची दोनशे ग्रॅम आहे, ब्याडगी मिरची तीनशे ग्रॅम आहे आणि जवारी मिरची पाचशे ग्रॅम आहे. आणि त्यासाठी लागणारे हे सर्व योग्य प्रमाणातील खडे मसाले, चोवीस प्रकारचे खडे मसाले आहेत. आणि ज्या कस्टमर्सना त्यांच्या घरी वापरले जाणारे जे प्रमाण असेल त्या प्रमाणानुसार कस्टमाइज कॉम्बो पॅक हवा असेल तर तोही Tushar Masaleमध्ये आता उपलब्ध आहे. तर Tushar Masaleला आत्ताच कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न साठ सत्याहत्तर अडतीस. त्यानंतर ओला मसाल्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. कांदा पाचशे ग्रॅम, लसूण पाव किलो, आले एकशे पंचवीस ग्रॅम आणि तेल पाव किलो. अचूक प्रमाणात कांदा लसूण मसाला चटणी बनव बनवण्यासाठी मिरच्या जवळपास चोवीस प्रकारचे खडे मसाले आणि त्यासाठी लागणारा ओला मसाला याचे परफेक्ट प्रमाण अतिशय महत्त्वाचे आहे. तर या सर्व सामग्रीपासून कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे पाहूया. पहिल्यांदा या मिरच्या उन्हामध्ये कडक वाळवून घ्यायच्या, त्याचे अर्धे देठ काढायचे आणि त्यानंतर सर्व खडा मसाला सेपरेट भाजून घ्यायचा. एकत्र हा खडा मसाला भाजू नये आणि प्रत्येक खडा मसाला सेपरेट भाजून घेऊन तो मिरच्या आणि खडा मसाला एकत्र डंगामध्ये कुटण्यासाठी घालावा. त्यानंतर त्याची फाईन पावडर झाल्यानंतर ग्राइंड केलेला ओला मसाला त्यामध्ये मिक्स करण्यासाठी घालायचा आणि ही चटणी एकत्र डंकावरती कुटून घ्यायची. अशा पद्धतीने हा अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला बनून तयार होतो. झणझणीत तिखट आणि चविष्ट हा मसाला Tushar Masaleमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. Tushar Masaleला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या प्रमाणाने जर कांदा लसूण मसाला चटणी बनवली तर ती चटणी अजिबात बिघडणार नाही आणि एकदम अस्सल कोल्हापुरी चवीची ही कांदा लसूण मसाला चटणी बनून तयार होईल. तर तुम्ही पण या प्रमाणानुसार कांदा लसूण मसाला चटणी नक्की बनवून पहा.